चला तर मित्रांनो, आज बनवणार आहे मेदु वडे. त्यासाठी मी उडदाची डाळ 2 वाटी उडदाची डाळ भिजू घातलेली आहे रात्रभर, ती भिजवून ठेवलेली आहे. ते पहा अशी भिजलेली आहे, ती आपल्याला मिक्सरमधून काढायची आहे. चला तर मिक्सरमधून काढूया. अशा प्रकारे मिश्रण काढलेलं आहे, ते आपण एका बाउलमध्ये टाकू. अशा प्रकारे सर्व मिश्रण आपल्याला काढायचं आहे. आपल्याला सांबार करण्यासाठी तुरीची डाळ ही शिजवायची आहे कुकरमध्ये. चला तर धुवून घेतली आहे 3-4 वेळेस आपण तुरीची डाळ, ते आपण कुकरमध्ये शिजवण्यासाठी हे करणार आहोत. त्यात आपल्याला बटाटा, टमाटर चिरलेलं एक, कांदा एक, हे सर्व टाकायचं आहे. हिरव्या 3 मिरच्या. आणि आपल्याला शिजण्यासाठी डाळ चांगलं शिजण्यासाठी थोडंसं आपण तेल टाकू. हे चांगल्या प्रकारे शिजते तेलामुळे. आपण टोपण लावून गॅसवर ठेवू. त्याला शिजू देऊ आपण छान प्रकारे. आता आपल्याला शिजू द्यायचं आहे कुकरमध्ये डाळ चांगल्या प्रकारे. नंतर आपण काढून घेऊ शिजल्यानंतर. बॅटर तयार झालेला आहे. त्यात आपण चवीनुसार मीठ सोडू. त्यानंतर सोडा टाकू आपण अर्धा चिमूट. त्यानंतर थोडे जिरे क्रश करून टाकू. हे पहा, असे जिरे क्रश करून टाकायचे आहेत आपल्याला. हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आपण 10 मिनिटं याला भिजवून ठेवू. आपली डाळ शिजलेली आहे, ते आपण काढून घेऊ. काय म्हण अशी छान प्रकारे शिजली आहे डाळ, आपण ती मस्त हटून घेऊ. हे पहा, अशी छान हटून घ्यायची आहे डाळ. त्यात आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
सांबार मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा. चला आपल्याला आता फोडणी द्यायची आहे सांबारला. आपण फोडणी देणार आहोत 1 चमचा तेल, अजून 1 चमचा, 2 चमचा तेल टाकणार आहोत. त्यानंतर मोहरी टाकणार आहोत. मोहरीला तडतड होऊ देणार. त्यानंतर मोहरी तडतडत आहे. त्यानंतर आपण जिरे टाकणार आहोत. त्यानंतर लसूण टाकणार आहोत. आंबारी मसाला टाकणार आहोत. त्यानंतर लाल तिखट 1 चमचा, डाळ टाकायची आता नंतर सर्व. त्यात आपण शेंगा उकडलेल्या टाकायच्या शेवग्याच्या. आता याला मस्त उकळी येऊ द्यायची छान अशी. छान अशी उकळी फुटलेली आहे. त्यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. रेडी आहे आपलं सांबार. मेदु वडे करण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवूया कढईत. हे पहा, असे चाळणीवर मेदु वडे बनवायचे आहेत. चला तर आपण ते कढईत फ्राय करूया.
झालं. छान अशी झाली आहे रेसिपी आपली मेदु वडा रेसिपी. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.